हाय, हॅलो, नमस्कार. मी अमृता, आपल्या Amruta Ware व्लॉगमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आजचं व्लॉग बनवण्याचं कारण थोडंसं वेगळं आहे. मला असं वाटलं की मी जे करते ते मी सगळ्यांना सांगितलं पाहिजे. म्हणजे माझ्या वहिनीला, माझ्या बहिणीला किंवा माझ्या मैत्रिणींना माझा नेहमी सांगण्याचा प्रयत्न असतो की मी असं करते वा तुम्ही पण असं करा, फायदा होईल. कारण आजकाल बघता तुम्ही महागाई एवढी वाढलेली आहे, प्रचंड महागाई वाढलेली आहे. एकट्या माणसाने घर चालवणं तर फार मुश्किल आहे. त्याच्यामुळे प्रत्येक बायकांचा, गृहिणींचा, हाऊसवाईफचा प्रयत्न असतो घरात बसून काहीतरी करता येईल का याचा विचार सगळ्या जणी करत असतात. जरी आपल्याला बाहेर जाऊन जॉब नाही करता आला किंवा काही काम नाही करता आलं तरी घर सांभाळत सांभाळत सुद्धा आपण बचत करू शकतो. आणि बचत करणं ही पण एक प्रकारची आपली कमाईच आहे किंवा सेव्हिंगच आहे. जे आपण पैसे काही थोडेफार बचत करतो तर ती पण आपली एक प्रकारची सेव्हिंगच होऊन जाते. आणि असं म्हणजे काही काही जणांना असं वाटतं की 100-200कडे काय बघायचं आणि त्याचा काय विचार करायचा, पण थेंबे थेंबे तळेसाठी ही एक म्हण होते अगोदर. थेंबे थेंबे म्हणजे थोडे थोडे करूनच खूप जास्त होत असतात, एकदम खूप जास्त कुठूनच येत नाहीत आणि थोड्या थोड्यापासूनच सुरुवात होत असते प्रत्येकाची. आणि ते थोडे थोडे काही दिवसानंतर आपल्याला किती आहेत ते कळतं. तर माझा हा अनुभव आहे, एक्सपिरियन्स आहे. तर मी 5, 6 ते 7 किंवा हां, तर मी 6,000 ते 7,000 रुपये महिन्याची सेविंग करते. तर ती कशी, तर ते मी तुम्हाला सांगते. ह्याच्यासाठी मी खाणंपिणं कमी करत नाही किंवा कुठलीही म्हणजे कुठल्याच गोष्टींमध्ये कॉम्प्रोमाइज न करता माझी एवढी बचत होते. तर ती कसं ते मी तुम्हाला सांगते. तर आता बघा, भाजीपाला आपण घेतो तर भाजीपाल्यासाठी महिन्याला आपल्याला 2,000 ते 3,000 रुपये लागतात. तर भाजीपाला सीजनेबल भाजीपाला घ्यायचा की सीझन वाईज ज्या भाज्या भेटतात मार्केटमध्ये त्याच खायच्या. कुठल्याही ऑड सीझनला भाज्या ज्या भेटतात ना, म्हणजे की आता बघा फ्लावर कोबी थंडीमध्ये स्वस्त भेटतं आणि चांगलं पण भेटतं, तर थंडीमध्येच फ्लावर कोबी खायचा. गाजर पण थंडीमध्येच खायचे, कॅप्सिकम थंडीमध्ये चांगले भेटतात आणि स्वस्तही भेटतात, थंडीमध्येच खायचे. दुसऱ्या सीझनला उन्हाळ्यात जर घ्यायला गेले तुम्ही किंवा पावसाळ्यात घ्यायला गेले फ्लावर कोबी, गाजरं घ्यायला गेले, आता कुठलीही भाजीपाला कुठल्याही सीझनमध्ये भेटते पण त्यामध्ये भावामध्ये खूप फरक पडतो, तिप्पट चारपट जास्त पैसे आपल्याला द्यावे लागतात. त्याच्यापेक्षा मग काय करायचं. आणि असं पण ऑड सीझनला भाज्या खाल्ल्या ना तर त्या भाज्या चांगल्या नसतात, औषधं फवारून पिकवलेल्या भाजीपाला असतात. ज्या त्या सीझनमध्ये ज्या त्या भाज्या चांगल्या भेटतात त्याच्यामुळे ज्या त्या सीझनमध्ये भाजीपाला खावावा आणि त्याच्यानं आपला खर्च पण तेवढा कमी होतो. बघा आता 2,000ची भाजीपाला 3,000 रुपये आपल्याला जर महिन्याला जातात तर आपले 2,000मध्येच भाजीपालाचा खर्च होऊन जातो. तर तिथं आपली मंथली 1,000 रुपये सेविंग होते. त्याचबरोबर सेकंड आहे किराणा सामान. तर किराणा सामान पण काय आता बऱ्याच ठिकाणी काय झालं आता सिटीमध्ये वगैरे शॉपिंग मॉल आलेले आहेत मोठे मोठे. आता डीमार्टला आम्ही पण पहिले जायचो की चला गेट वन बाय वन आहे, आपली सेविंग होते. पण गेट वन बाय वनच्या चक्करमध्ये आपल्याला गरजेचे असतात 5 वस्तू, आपण तिथे 10 वस्तू घेऊन येतो. आणि गेट वन बाय वनची क्वालिटी पण चांगली नसते. मी याच्या अगोदर पण एक व्हिडिओ टाकलेला आहे गेट वन बाय वन offer म्हणजे नक्की काय प्रकार आहे, तर ते त्यांचं प्रोडक्शन जे असतं ना गेट वन बाय वनचं ते वेगळं असतं. कधीही बघा तुम्ही साध्या किराणा दुकानातून एखादी वस्तू घेऊन या आणि गेट वन बाय वनची एखादी वस्तू घ्या, ती वापरून बघा, त्याच्यानंतर तुम्हाला लगेचच क्वालिटीमध्ये फरक कळेल. तर गेट वन बाय वन शक्यतो टाळावं आणि डीमार्ट किंवा मॉलमधून शॉपिंग करणं म्हणजे ग्रोसरीज, किराणा सामान वगैरे घेणं पण टाळावं. तिथं आपल्याला जास्त पैसे पे करावे लागतात. म्हणजे त्याच्या बदल्यात आपण जर आपल्या म्हणजे प्रत्येक शहरामध्ये काही दुकानं होलसेल रेटमध्ये भेटतात की शहरातल्या पूर्ण किराणा छोटे छोटे किराणा दुकानदार असतात त्यांना ते सप्लाय करतात किंवा मग असतंच आपल्या जवळपास असं, तर तसं एखादं दुकान शोधून काढायचं आणि तिथून किराणा सामान घेऊन यायचं. मी तसंच करते. आमच्या अंकलेश्वरमध्ये भरपूर आजूबाजूला किराणा दुकान आहेत, पण आम्ही जिथं होलसेलचे किराणा दुकान आहेत ना तिथून किराणा सामान घेऊन येतो. एकदम घ्यायचं, तिथं क्वांटिटी म्हणजे 1 किलो याप्रमाणे घ्यावं लागतं सगळं. पण मग 1 किलो आपल्याला असं पण लागतंच ना महिनाभरासाठी, म्हणून मग 1 किलो 2 किलो या प्रमाणात, म्हणजे जसं की आता मटकी आहे, मूग आहे, चणा आहे, हे सगळं आपण असं पण इथं 500 250 घेण्यापेक्षा मग 1-1 किलो घेतलं तर 2 महिने पण चालतं ते आपल्याला. मग जास्त क्वांटिटीमध्ये घेतलं तर तिथं पण आपल्याला अजून कमी किमतीत भेटतं, होलसेल रेटमध्ये भेटतं आणि तिथं पण आपले 1000 रुपये आपोआप सेव्ह होतात. असं करायचं. आणि ऑफर पण बऱ्याच वेळा चालू असतात. तर कधी कधी काय असतं ना, नवीन स्टॉक आणायचा असतो, असं नसतं की ऑफरमध्ये वस्तू भेटतायत तर मग त्या वस्तूची क्वालिटी लो असते, असं काही नसतं. पण त्यांना जेव्हा नवीन स्टॉक आणायचा असतो ना तेव्हा पहिला स्टॉक त्यांना काढून टाकायचा असतो, त्याच्यामुळं ते ऑफर देतात काही जण. तर ते असे आपण चेक करून बघून ऑफरचा फायदा घेऊ शकतो. तिसरी गोष्ट म्हणजे ब्रँडेड गोष्टी सगळ्या घेणं टाळावं. कधी कधी काही गोष्टी लोकल मार्केटला पण छान भेटतात, असं गरजेचं नाही की सगळ्या ब्रँडेड वस्तू म्हणजे एकदम ब्रँड बघूनच घ्यावा की किंवा एखाद्या मोठ्या मोठ्या शोरूममधूनच कपडे वगैरे खरेदी करावेत किंवा असं, म्हणजे चुकीचं आहे मला तरी असं वाटतं. तिथं फक्त पॅकिंग, त्याचे लेबल, तिथलं त्यांचा स्टाफ, तिथलं लाईटिंग, डेकोरेशन याचा सगळ्याचा खर्च काढून ते सेल करत असतात ते कपडे. तर लोकल मार्केटला सुद्धा आपण घेऊ शकतो. तर माझ्या मुलांचं मी काय करते, माझ्या मुलांना खूप सारे कपडे मी एकसाथ नाही घेत, मी त्यांना दोन दोनच ड्रेस घेते वापरायचे, कारण त्यांची उंची वाढते, आता वाढतं वय त्यांचं, तर एवढे सगळे पैसे एकदम कपड्यांमध्ये घालून ते नंतर कपडे होत नाहीत आणि विनाकारण ते देऊन टाकावे लागतात किंवा टाकून द्यावे लागतात. तर तिथं पण तुम्ही खर्च कमी करू शकता. त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे दुधामध्ये मी 1000-1200 रुपये दर महिन्याला सेविंग करत असते. म्हणजे मला दूध होतं 3200चं, ह्या महिन्याचं दूध झालं माझं, 31 दिवसाचा महिना होता, एक दिवस घेतलं नव्हतं, तर 30 दिवसाचं दूध माझं झालं 3200 रुपयांचं. त्यातमध्ये मी तूप माझं कमीत कमी 1 किलो तूप माझं महिन्याला होतच होतं. तर 1 किलो तुपाचा भाव आहे 800 रुपये, देशी तूप आपलं घरचं गावरान तूप, तर 800 रुपये मायनस करा. आणि 1.5 लिटर दुधामधून मी दही बनवते, ताक बनवते आणि तूप बनवते. तर त्या राहिलेल्या बेरीपासून किंवा ते राहिलेलं जे वेस्टेज असतं ना, ज्यातून आपण मलाई काढतो, त्याच्यापासून मी पनीर पण बनवते. ते पण 2 वेळा व्लॉग टाकलेले आहेत मी, पनीर कसं काढायचं ते, म्हणजे ते वाया जात नाही. त्याच्यापासून आपण पनीर पण महिन्यातून 2 ते 3 वेळा मी घरचं पनीर खाते, दूध पण घरचं, दही म्हणजे दुधाच्या पैशातच माझं दही पण होतं, ताक पण होतं आणि तूप पण होतं. म्हणजे तिथं माझं सगळ्याचं टोटली हिशोब लावला तर 1000 ते 1200 रुपये म्हणजे 3200चं दूध मला फक्त 2000 रुपयांमध्ये पडते, बरोबर की नाही? हे पण आपली सेविंग आहे आणि आपली कमाईच एक प्रकारची. त्याचबरोबर तिसरी गोष्ट, अजून एक चौथी गोष्ट ती म्हणजे अशी की माझं घर जरा मोठं आहे थोडंसं, त्याच्यामुळे मला बरेच जण म्हणतात की काय मरमर करते, कामवाली लावून दे, असं कर तसं कर. पण मी कामवाली नाही लावत, म्हणजे बाहेर कुठं सकाळी वॉकिंगला जाण्यापेक्षा मी घरातली कामं करणं मला योग्य वाटतं. तर तिथं बाईचा एका कामाचा 1000 रुपये रेट चालू आहे सध्या. तर एक काम जरी मी झाडू पोछा जरी लावला, म्हणजे पहिला झाडू पोछाला मुलं लहान होती तेव्हा होती कामवाली, असं नाही की जेव्हा गरज आहे तेव्हा गोष्ट वेगळी. आता ते मुलं सकाळी 7ला शाळेत जातात, तर नंतर मला काय काम असतं, मी काम करू शकते आरामात घरचं. तर मग तिथं पण मी एका जरी कामाची बाई पकडली तरी 1000 रुपये माझी तिथंही बचत होते. बाहेर चालायला जाण्यापेक्षा मी घरातली कामं करणे पसंत करते आणि चालायला जाते ते पण रात्रीच्या वेळी चालायला जाते, त्याच्यामुळं चालणं पण रात्री होतं आणि सकाळच्या वेळी कामं पण होतात, तिथं माझे पैसे पण बचत होतात.
आणि अजून एक गोष्ट, आपल्या मुलांचा अभ्यास आपण ट्युशनला मुलांना लावण्यापेक्षा स्वतः अभ्यास घेतला तर आपली पण बुद्धी अजून जरा चांगली होईल, तेज होईल मला असं वाटते. परत नव्याने आपण एकदा तोच अभ्यास करू, मुलांचं ना आपलं पण कनेक्शन चांगलं राहतं, आपण थोडा वेळ मुलांसोबत वेळ पण घालवू शकू. मुलांचा म्हणजे आपण आपलं आणि मुलांचं पण एक कनेक्शन आहे ना, ते चांगलं होईल आणि त्यांच्याकडे आपलं पर्सनली लक्ष राहील, त्यांच्यासोबत आपल्याला जास्त वेळ घालवता येईल आणि त्यांनाही आपल्यासोबत वेळ घालवता येईल. त्याच्यापेक्षा लहान लहान मुले जोपर्यंत आपण करू शकतो तोपर्यंत आपणच त्यांचा अभ्यास करून घेतला तर ट्युशनचे 1000 ते 1500 रुपये महिन्याचे आपले ते पण सेविंग होऊन जाईल ना. तर अशा पद्धतीने 1000 रुपये, 500 रुपये, 1000, 2000 असे करून जर आपण बचत केली तर नाही नाही म्हटलं तरी महिन्याचे 6 ते 7 हजार बचत आपण आरामात करू शकतो. आणि मी करते हे मला माहिती आहे, म्हणून मी कुठं कुठं कशी कशी बचत करते ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेले आहे. तुम्हाला पटलं तर कमेंटमध्ये नक्की मला सांगा आणि जी गोष्ट नाही पटली ते पण सांगा. आणि व्हिडिओ खरंच आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.